तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या चॅनल. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की शेतकरी आंदोलन चालू आहे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली. मित्रांनो, वेगळं सांगण्याची गरज नाहीये. बच्चू कडू म्हटलं की प्रहार संघटना आठवते आणि प्रहार संघटना म्हटलं की शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विकलांगासाठी लढणारा नेता आठवतो. आता जरी माजी आमदार असले तरी कधी काळी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विकलांग लोकांचे प्रश्न असतील, समाजातील गोरगरीब घटकांसाठी लढणारा एक लढवय्या नेता म्हणून बच्चू कडू यांच्याकडे पाहिलं जातं. आणि बच्चू कडूंच्याच बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी म्हणून नागपूरमध्ये एक शेतकरी आंदोलनाचा एल्गार मोर्चा पुकारलेला असून सध्या हे आंदोलन वेगाने वाढताना दिसतंय. कारण मुख्यमंत्र्यांकडे बच्चू कडू यांनी ज्या मागण्या केल्यात, खास करून एमएसपीच्या संदर्भात असेल, म्हणजे जो बाजारभाव असतो पिकांना त्याची आधारभूत किंमत, किमान किंमत योग्य प्रमाणात पिकांना शेतकऱ्यांच्या बाजारभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या वेगाने होत असलेल्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, याविषयी बच्चू कडू हे सातत्याने लढा देत आहेत आणि आज देखील तीच कंडिशन आहे, तीच अवस्था आहे. मोठ्या प्रमाणात जवळपास पंधरा हजाराच्या घरामध्ये शेतकरी संख्येने आंदोलनामध्ये सहभागी झाले असून सर्व शेतकऱ्यांनी सध्या आक्रमक पवित्रा अपनावलेला आहे. काल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जे भाषण केलं, त्यांनी देखील काल एक मोठं वादग्रस्त वक्तव्य केलं की मंत्र्यांना कापण्याची वेळ आली पाहिजे किंवा कापले पाहिजेत. नक्कीच लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं चुकीचंच असतं मित्रांनो. अशा प्रकारे कधीही कोणी बोलू नये आणि असं वर्तन देखील लोकशाहीमध्ये चालत नसतं, मान्य करू. परंतु शेतकऱ्यांचा आत्महत्या आणि शेतकऱ्यांचा दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आत्महत्याचा मनात जी एक आक्रोश ठेवून समोरच्याचा रागाला अनावर होणं, हेच रविकांत तुपकर किंवा बच्चू कडू यांसारख्या शेतकरी नेत्यांच्या मनामध्ये ज्या भावना आहेत याच्या स्वरूपामध्ये बाहेर पडतात. मग शेतकऱ्यांना वाली कोण? कारण तुम्हाला माहित असेल आता रिसेंटली एक आठवडा पंधरा दिवसाखाली जो पाऊस झाला होता एका गेल्या महिन्याखाली, त्याच्यामध्ये विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आणि याच्यामुळेच खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केल्या. प्रश्न उरतो तोच की शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार? का शेतकऱ्यांना नुसतं बियाणं पेरायचं, उगवायचं, त्याला बाजारभाव नाही, पीक आलं तर त्याला बाजारभाव मिळत नाही, निसर्ग साथ देत नाही, मग शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्यांना वाली कोण आहे? याच्या संदर्भातच या मागण्या घेऊन बच्चू कडू यांनी हा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. एल्गार मोर्चा शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी म्हणूनच त्यांनी काढलेला असून नागपूरमध्ये काल त्यांनी रामगिरी बंगल्यावरती कूच करेन असं देखील म्हटलं होतं. परंतु सरकार त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत संवेदनशील प्रयत्न करत आहे, ऍक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, विचार करू म्हणतायत. सरकारकडून कोणत्याही प्रकारचं ठोस आश्वासन आतापर्यंत तरी देण्यात आलेलं नसून बच्चू कडू यांनी आता सध्या रेल्वे ट्रॅकवरती त्यांचे कार्यकर्ते उतरायला सुरुवात झालेली असून पुढे पुढे जाऊन आम्ही विमानतळ देखील बंद पाडू किंवा संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करू, अशा प्रकारचं वक्तव्य बच्चू कडू यांच्या मार्फत करण्यात येत आहे. बच्चू कडूंच्या प्रमुख मागण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी न देता विकलांग लोकांना त्याचा आधार मिळावा, समाजातील जे काही शोषित घटक आहेत त्यांच्या मागण्या, ज्या काही मागण्या त्या राज्य सरकारने जी आरच्या माध्यमातून पूर्ण कराव्या. फक्त मोकळं आश्वासन द्यायचं नाही मित्रांनो, कारण तुम्हाला माहित असेल सरकार आश्वासन देतं ते आश्वासन पाळलं जात नाही अशी तक्रार वारंवार सर्वसामान्य लोकांतून, सर्वसामान्य स्तरातून येत असते. तर पुढे राज्य सरकार कशा प्रकारे बच्चू कडू यांना ट्रीट करतं, बच्चू कडूंच्या मागण्या कशा प्रकारे मान्य करते किंवा याच्यावरती काय तोडगा निघतो हे पाहण्यालायक असेल मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटच्या माध्यमातून. तोपर्यंत आपण या आंदोलनाच्या बाबतीत सविस्तर बातम्या तुमच्यासमोर घेऊन येतच जाऊ. आपल्या व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.